नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय गजानन, गणपती बाप्पा मोरया. सर्व मित्र परिवारांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आहे शनिवार आणि म्हणजेच आज संकष्टी चतुर्थी आहे. तर आज आपण सुरुवात करणार आहोत कथा विघ्नहर्त्याची, कथा एकदंताची, कथा गणपती बाप्पांची. तर तुम्हाला माहिती आहे का भावांनो, विघ्नहर्ता, बुद्धीचे दैवता, खूप सारे नाव गणपती बाप्पांसाठी नाव आहे आणि गणपती बाप्पांना ते नाव दिलेले आहे. तर याच विघ्नहर्ता आणि आपले लाडके बाप्पा गणपती बाप्पा यांची आज कथा मी सांगणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल ना भावांनो तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा आपल्या व्हिडिओला मित्रमैत्रिणींना. तर सुरुवात करूया, स्टे ट्यून. तर तुम्हाला माहिती आहे का भावांनो, गणपती बाप्पांचं नाव विघ्नहर्ता का पडलेलं आहे? कारण की तो सर्वांचे विघ्न दूर करतोय, सर्वांचं संकट हरून घेतोय. हे आपल्या गणपती बाप्पांचं नाव विघ्नहर्ता असे नाव पडलेले आहे. तर आपण सुरुवातीला चंद्राची आणि गणपती बाप्पाची कथा सुरुवात करूया. तर खूप सारे देवी देवता सभेला येत असतात आणि त्यामध्ये काय होते की जो चंद्र आहे तो गणपती बाप्पाची खूप थट्टा करतोय. आता सुरुवातीला काय होतंय <coughs> तुम्हाला सांगतोय. जेव्हा गणपती बाप्पा मूषकवरती सवारी करत होते आणि गणपती बाप्पा त्या मूषकवरून पडले तर चंद्रवरून खूप हसू लागला, खदखदा हसू लागला. त्याला बाप्पांना तो चंद्र खूप चिडवायला लागला बरं का, ढेबर पोट्या म्हणत आणि बरंच काही गणपती बाप्पांना ते चिडवत होता, थट्टा मस्करी करत होता. गणपती बाप्पाने ते खूप सहन केलं. दुसऱ्या वेळेस जेव्हा देवी देवता सर्व कैलास पर्वतावर आले आणि त्यांची सभा चालू झाली तर चंद्र गणपती बाप्पाची मस्करी करू लागले. तर महादेव पार्वतींना चंद्र असे म्हटले की बाप्पा महादेवा, की तुमच्या पोटी हा ढेबऱ्या पोटाचा गणपती गजानन कसा आला? आणि याला तुम्ही मान का देतात? तर गणपती बाप्पांना खूप क्रोध आला आणि गणपती बाप्पा म्हटले, अरे चंद्रा, तुझं तोंड काळं होईल आणि तू माझी मस्करी करतोय. मी तुला हा श्राप देतो की तू काळा भोर दिसशील आणि तुझा चेहरा एकदम काळा होणार आहे. हा माझा श्राप आहे. तर देवी देवतांनी, सर्व महादेव पार्वतींनी, कार्तिकांनी गणपती बाप्पाची समजून काढली. म्हणाले की बाप्पा, तुम्ही विद्येचे दैवत आहात, विघ्नहर्ता आहात, तुम्ही ह्या चंद्राला उशाप द्या. चंद्रांनी सुद्धा माफी मागितली आणि गणपती बाप्पांनी सांगितले, घाबरू नको चंद्रा, तू जेव्हा प्रगट होशील माझ्या चतुर्थीच्या वेळेस, लोक माझं दर्शन घेण्याच्या ऐवजी अगोदर तुझं दर्शन घेतील आणि मग नंतर माझं दर्शन घेऊन लोक उपवास सोडतील. आता दुसऱ्या गोष्टीला आपण सुरुवात करूया. तर भावांनो, गणपती बाप्पांचे एकदंत हे नाव का पडले तर तुम्हाला सांगतो. जेव्हा परशुराम हे पर्वतावरती युद्ध खेळायला आले, म्हणजे दर्शनासाठी आले, सॉरी, तर तेव्हा परशुरामाला भेटण्यासाठी गणपती बाप्पा आले आणि म्हणाले की मला जायचं आहे, माता पार्वती आणि महादेवाचे दर्शन घ्यायचे आहे, तू माझ्या आज्ञेशिवाय जाऊ शकत नाही. गणपती बाप्पांनी सांगितले. एवढा एवढा माझा अपमान, परशुराम म्हणाले. चल आज आपण युद्धाला सुरुवात करूया. दोघांचे घनघोर युद्ध होते. तेव्हा नारद मुनी माता पार्वती आणि महादेव यांना समजूत काढण्यासाठी सांगायला जातात की बघा, महादेवा आणि माता पार्वती हे घनघोर युद्ध चालू आहे आणि खूप सारे युद्धामुळे अनर्थ होऊ शकतो. तर तेव्हा माता पार्वती आणि महादेव कैलासावर येतात आणि परशुराम आणि गणेश यांचे युद्ध चालू असताना गणपतीचा एक दात तुटतो. तर तेव्हा परशुरामाची आणि गणपतीचे युद्ध महादेव पार्वती थांबवतात आणि त्यामुळे परशुरामाला हा श्राप दिल्या, म्हणजे सॉरी श्राप नाही, परशुरामाला जेव्हा माता पार्वती क्रोधित होतात तर तेव्हा परशुराम माता पार्वतीची माफी मागतात आणि गणेश सुद्धा म्हणतात की जाऊ दे आई, हे माझे मोठे भाऊ आहे, तू माझ्या मोठ्या भावावर का रागवतेस? तेव्हा गणपतीचे एक दात तुटले आणि त्यांना एकदंत असे म्हणतात. ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आपल्या व्हिडिओला आणि व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया द्या. तोपर्यंत भेटूया. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.